राज्यातील पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आता सैनिकी शिक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी या संदर्भातली माहिती दिली. शालेय शिक्षण आणि माजी सैनिक कल्याण विभागाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालाय. राज्यामधील अडीच लाख माजी सैनिकांची यासाठी मदत घेण्यात येणार आहे. महिन्याच्या शेवटच्या शनिवारी ही शिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती भुसे यांनी दिली.
इयत्ता पहिलीपासून तर बारावीपर्यंतचे जे काही विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना सैनिकाच्या संदर्भातलं प्राथमिक पातळीवरचं प्रशिक्षण देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यासाठी आपल्या राज्यभरातील सुमारे साडे अडीच लाख जे काही माजी सैनिक आहेत, हे त्यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल आणि जिथे आवश्यकता पडली तिथे पोलीस प्रशासनाचंही सहकार्य देण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वस्त केलेलं आहे.